नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ मे दोन हजार पंचवीस रोजचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे पहिली पावती आपल्यापर्यंत आलेली. बघा सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. बघा तसे पुढील पावती परभणी या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. आणि तसेच पुढील पावती बघा आजचे सर्वोच्च दर सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा अशा प्रकारे बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे सरासरी दर मिळालेले सात हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. आणि फरदाट कापूस बघा कमीत कमी पाच हजार दोनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार चारशे तीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.